चेहरा अगदी डल झालाय, काळा पडलाय, चेहऱ्यावरती पिंपल्स आलेले आहेत, काळे डाग आलेले आहेत, हे सगळं आपल्याला घालवायचं आहे, परंतु खूप आळस येतोय. मग थोडक्यात असं काय उपाय करू शकतो, तोच उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. थोडाही व्हिडिओ स्किप करू नका. आता सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्याला घ्यायचं आहे ॲलोवेरा जेल. इथे कोणत्याही कंपनीचं ॲलोवेरा जेल तुम्ही वापरू शकता. ॲलोवेरा जेलमुळे काय होईल, तुमची जी डॅमेज झालेली त्वचा आहे ती रिपेअर होईल. आता दुसरी गोष्ट मी यामध्ये ॲड करत आहे ते म्हणजे खोबरेल तेल. साधारणतः एक चमचा खोबरेल तेलाचा मी ते वापर केलेला आहे. आता सगळ्यात पहिले या दोन्ही वस्तू आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता तिसरी गोष्ट यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे ती म्हणजे व्हिटॅमिन ईच्या दोन कॅप्सूल. आपला जो डॅमेज झालेला चेहरा असतो, जो कोरडा पडलेली त्वचा असते, तर ती पुन्हा रिपेअर होण्यासाठी व्हिटॅमिन ई खूपच आवश्यक असतं आणि ते आपल्याला आहारातून मिळेलच असं नाही किंवा पुरेशा प्रमाणात मिळत नाही, म्हणून या कॅप्सूलचा वापर आपण चेहऱ्यासाठी करणार आहोत. आता चौथी गोष्ट मी यामध्ये ॲड केली आहे ती म्हणजे ग्लिसरीन. आता थोडासा स्पीड घेऊन आपल्याला हे मिश्रण मिक्स करायचं आहे आणि आपल्याला दिसेल की एक क्रीम तयार झालेली आहे. हीच ती क्रीम आहे ज्याने तुमच्या चेहऱ्यावरील काळे डाग, पिंपल्स अगदी नाहीसे होतील, सुरकुत्याही पूर्णतः निघून जातील. फक्त एकदा विश्वास ठेवून हा उपाय करा, तुम्हीच पुन्हा वारंवार हा उपाय कराल. आता ही जी क्रीम तयार झालेली आहे ती आपल्या हिवाळ्यासाठी उत्तम मॉइश्चरायझर आहे. हिवाळ्यासाठी तर या क्रीमचा तुम्ही सर्रास वापर करू शकता. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर ज्या सुरकुत्या पडलेल्या आहेत त्याही निघून जातील. आता इथे आपण तयार केलेली क्रीम जी आहे ती चेहऱ्याला या पद्धतीने आपल्याला अप्लाय करायची आहे. व्यवस्थित जिथे जिथे डार्क सर्कल्स आहेत, काळे डाग आहेत, तिथे सगळीकडे या क्रीमने मसाज करायचे आहे. चेहरा अगदी पूर्णतः मसाज झाल्यानंतर ही क्रीम आपल्याला चेहऱ्यावरती पंधरा ते वीस मिनटं तशीच ठेवायची आहे. काही जण विचारतील की रात्रभर ठेवली तर काय होईल. शक्यतो वीस मिनिटांमध्येच याचा परिणाम तुम्हाला दिसून येईल, त्यामुळे रात्रभर ही क्रीम चेहऱ्यावर ठेवायची आवश्यकता नाही. व्यवस्थित चेहरा असं या पद्धतीने तुम्ही मसाज करा. आता तुम्ही व्हिडिओमध्येही पाहू शकता की माझ्या हाताची जी स्किन आहे त्यामध्ये लगेच किती बदल झालेला आहे. अगदी मलईसारखी तुकतुकीत त्वचा तुम्हाला पाहायला मिळेल. पंधरा मिनिटांनी चेहरा वॉश केल्यानंतर तुम्हाला लगेच जाणवेल की या क्रीमचा किती फायदा झालेला आहे. या उपायाचे तुम्हाला समाधानही मिळेल. व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा.